हे हिरवं वाटणामध्ये केलेलं कारलं आहे, खारं कारलं. याची रेसिपी तुम्ही पूर्ण पाहून घ्या. हे चवीला खूप छान लागतं, दिसायलाही सुंदर आहे आणि चवीला तर खूप छान आहे. सगळ्यांना आवडेल, लहानांना आणि मोठ्यांना पण. इतकी याची चव अप्रतिम आहे. याची रेसिपी तुम्ही पूर्ण पाहून घ्या. धन्यवाद. नमस्कार, स्वर्णिका रेसिपीज मराठी या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण खारं कारलं बनवणार आहोत. ज्याप्रमाणे आपण खारं वांगं करतो त्याचप्रमाणे आपण खारं कारलं करणार आहोत आणि चवीला खूप छान लागतं. तुम्ही पण नक्की घरी रेसिपी ट्राय करा. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी बघा, मी कारली घेतलेली, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि याच्या आतल्या मी बिया ज्या आहेत सगळ्या काढलेल्या आहेत आणि असे ह्याचे चार काप असे केलेले आहेत. सगळे मी याचप्रमाणे असे करून घेतलेले आहेत. तुम्ही पण असेच कट करा, म्हणजे याच्यामध्ये मसाला जो आहे ना व्यवस्थित बसतो त्यासाठी. या ठिकाणी बघा, मी तवा घेतलेला आहे, त्यात तेल ठेवलेले आहे. ह्या तेलामध्ये काय करत आहे आपल्याला, फक्त हे कारले जे आहेत ना फक्त परतून घ्यायचे तेलामध्ये आपल्याला. याने काय ना कारल्यांचा कलर जो आहे ना खूप छान राहतो. फक्त आपल्याला त्यांना असं तेलामध्ये थोडंसं फ्राय केल्यागत काढायचे. असं भाजल्याने काय ना असं कारल्याची जी चव आहे ना ती अजून वाढते बरं का. असं कारलं तुम्ही कोणतं पण करा, असं लाल तिखटामधलं किंवा असं सुकं, त्याचं थोडंसं कारलं ना परतून घ्यायचं तेलामध्ये, छान लागतं कारलं. आता आपण ही कारली काढून घेणार आहोत आणि याच्यामध्ये दुसरा मसाला जो आहे आपल्याला लागणारा तो आपण त्याच्यामध्ये भाजून घेणार आहोत. या ठिकाणी बघा, कारली आपण काढून घेतलेली आहे तेलातनं. आपण त्या तव्यामध्ये कांदा टाकणार आहोत परतायला. याला पण चांगला आपण लाल होईपर्यंत परतून घेणार आहोत. कांदा आपला झालेला आहे परतून, आपण त्याला काढून घेऊयात. या ठिकाणी आपण लसूण आणि अद्रक घालणार आहोत भाजायला आणि मिरची पण टाकलेली आहे मी. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार म्हणजे मिरची कमी जास्त करू शकता. हे पण आपल्याला भाजूनच घ्यायचं आहे. भाजल्याने ना आपला मसाला अजून चवदार लागतो. वाटण जे आपण घालणार आहोत ना त्याला अजून एक टेस्ट येते एक प्रकारची. तर आपण काढून घेऊयात. हा सुका खोबरा आहे तो भाजून घेऊयात. याला पण आपण भाजून घेणार आहोत. हे बघा, आपण खरपूस आहे ना खोबरा भाजून घेतलेला, त्याला आपण काढून घेऊयात. या ठिकाणी थोडेसे जिरे घालत आहे मी, थोडेसे धने, थोडेसे बडीशेप. हे तिन्ही साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यांना पण आपण काढून घेऊयात. सगळ्यात लास्ट इलायची आणि टोमॅटो आपण भाजून घेणार आहोत. झालेलं आता हे भाजून, आता ह्याला पण काढून घेऊयात आपण. आता हे मसाले आपले सगळे भाजून झालेले आहेत. माझ्याकडे शेंगदाणे अगोदरच भाजलेले होते, ते याच्यामध्ये घालत आहे आणि ही कोथिंबीर. आता आपण काय करूयात, हा सगळा मसाला मिक्सरमध्ये भाजून घेऊयात. सॉरी, भाजून नाही, आपण याला वाटून घेऊयात. या ठिकाणी बघा मी कढई ठेवली गरम करत, मी कढीपत्ता घालून घेत आहे फोडणीसाठी. थोडंसं तेजपत्ता पण घालत आहे, तेजपत्त्याने अजून चव येते. आणि 2 दालचिनी, 2 काळी मिरी आणि एक तुकडा आहे ह्याचा मोहरी घालणार आहोत, जिरे आणि थोडेसे अख्खे धने. आणि फोडणीचा वास पण खूप छान येतो आणि भाजी छान लागते. आणि याला थोडंसं परतून घेऊयात.
किंचितशी बघा लाल मिरची पावडर घालत आहे तेलामध्ये आणि याला अजून छान लागतं. आपण हिरवी मिरची घातली वाटणामध्ये, पण थोडीशी चिमूटभर घातल्याने काय होतं ना, भाजीचा जो हे कलर तर छान येतोच, पण चवीला खूप छान लागते अजून. तर मसाले सगळे परतून झालेले आहेत, आपण याच्यामध्ये जो आपलं हिरवं वाटण केलेलं ते याच्यामध्ये घालून घेणार आहोत. बघा मसाला सगळा घालून झालेला आहे, आता त्याला परतून घ्या तेलामध्ये. मसाला बघा आपला परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण ते कारले सोडून देणार आहोत. त्याला 4 कापा केल्या असल्यामुळे ते मसाला त्याच्या आतमध्ये जाणार, त्याच्या आतमध्ये हा मसाला जाणार आतमध्ये, फक्त आपण चमच्याने आतमध्ये ढकलायचा आहे. हे बघा कारलं पूर्ण मसाल्यामध्ये डुंबून गेलेलं आहे, कारलं काही दिसत नाही इतका मसाला झालेला आहे आणि छान मस्त आतमध्ये जाऊन बसलाय. आता आपण कारलं जे आहे शिजवून घेतलेलं नाही, त्यासाठी आपण याला एक 10 मिनिटं झाकण घालून ठेवणार आहोत आणि मध्ये पुन्हा झाकण खोडायचं 2-2 मिनिटांनी, वाफ बघायचा, नाही तर मसाला काय ना खाली लागून राहील. त्यासाठी 2-2 मिनिटांनी झाकण खोडून पाहायचं. तर मी तुम्हाला सांगते की 10 मिनिटाची वाफ काढणार आहोत, म्हणजे वाफेवरती आपण कारलं जे आहे शिजवून घेणार आहोत. या ठिकाणी बघा मिक्सरच्या भांड्याचा जे होता मसाला तो थोडासा पाणी याच्यामध्ये टाकत आहे आणि ते पुन्हा पाणी घातल्यामुळे थोडंसं हलवून घेऊयात आणि झाकण घालून वाफ घेणार आहोत आपण त्याची. एक 10 मिनिटाची आपण त्याला वाफ देणार आहोत. मी मध्ये मध्ये 2-2 मिनिटांनी झाकण काढून त्याला पुन्हा परतून घेतलं होतं, नाहीतर मसाला पूर्ण खाली लागला असता. चाकूच्या साहाय्याने काय करूयात आपण बघूया शिजले का ते. हे बघा चाकू आत जातोय, पूर्ण शिजलेले हे बघा. तुम्हाला हवं असेल तुम्ही याच्यामध्ये पाणी अजून घालून याला थोडंसं पातळ पण करू शकता आणि दाटसर हवं असेल तर हे अशा पद्धतीने पण ठेवू शकता. ते आपलं कारलं शिजले म्हणजे तयारच झालेलं आहे. हे बघा आपलं खारं कारलं तयार आहे हिरव्या वाटाणामधलं. आणि आपल्या कारल्यांचा कलर बघा डार्क हिरवागार का दिसतोय, कारण आपण त्याला सुरुवातीला जे तेलामधून तळून घेतलं होतं ना, त्यामुळे कारल्यांचा कलर बघा डार्क ग्रीन दिसत आहे आणि किती दिसायला किती सुंदर दिसत आहे, चमक आली आहे कारल्यांना, कारण आपण त्यांना तेलामध्ये सुरुवातीला फ्राय केलं होतं त्यामुळे. ह्या अशा प्रकारे तुम्ही कारलं घरी नक्की ट्राय करा, खूप छान लागतं, लहान मुलांना पण आवडेल आणि मोठ्यांना पण आवडेल. खूप सुंदर चव याची, तुम्ही जेव्हा कराल तेव्हाच तुम्हाला माहिती पडेल की हे कारलं दिसायला जेवढं सुंदर आहे तेवढं चवीला डबल सुंदर आहे. तर हे खारं कारल्याची रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही जर माझी रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.